आणि तू देश सांभाळायला निघालाय. पैसे आले तरी बी घ्या, पण हे हरामखोर पैसे देताना गप देत नाहीत. मीठ जुंधळे, मीठ जुंधळे एका हातात देणार आणि म्हणणार घी शपथ, आणि पैसे बी घ्या आणि मत मात्र हातावर करा, एवढीच विनंती करतो आणि दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. 6000 रुपये तुमचे मारलेत. 1 एकर मध्ये 8 क्विंटल जर सोयाबीन निघत असेल आणि 2 एकरचा जर शेतकरी असेल, मी कमीत कमी 2 एकरचा शेतकरी सांगतो, तर 6 क्विंटलला 8 क्विंटलला 8 संग 48 आणि 2 एकरचा जर हिशोब केला तर जवळपास 1 लाख रुपये तुमचे इकडून कुचलेत आणि तुम्हाला इकडं 3 महिन्याला 2000 फसड्या देतोय, दिवसाला 17 रुपये. आणि डीएपी वर जीएसटी 18%, डीएपी वर जीएसटी 18%, दुधापासून पनीर तयार होते त्याच्यावर जीएसटी 18%. अरे कशा कशावर जीएसटी लावतोस? न खाऊंगा ना खाने दूंगा सांगत सुटलाय, संन्यासी आहे म्हण. अरे एक बायको सांभाळता आलं नाही तुला आणि तू देश सांभाळायला निघालाय, देश सांभाळायला निघालायस. हे मी तुम्हाला बोलायला, तुम्ही लोकांनी खाली लोकांना असं सांगावं म्हणून सांगायला, नाही तर इथले इथे ऐकले आणि गेले घरी. हे घरी प्रत्येक माणसाला सांगितलं पाहिजे आपल्याला. आणि आता लई प्रचाराची गरज नाही, सगळे व्हायरल झालेत. 70,000 कोटी घोटाळा करणाऱ्या माणसाला घेतलं. का घेतलं? दुष्काळ आहे यावर्षी, धरणामध्ये पाणी कमी पडणार आहे म्हणून आवश्यकता आहे. ना काय गरज होती का? विधानसभेमध्ये बहुमत होतं, चांगलं चाललं होतं, मग दादाला का घेतलं? असंच सगळ्याला घेतलंय. तुमच्या नांदेडकराची बी काय गुची झाली आहे की त्यांच्या बापाला मुख्यमंत्री केलं, त्यांना मुख्यमंत्री केलं दोन दोन वेळेला. अरे आम्हीच चांगली की फटके, बाळासाहेबांनी आम्हाला दोनदा नाही चारदा तिकीट दिलं. आम्ही असल्याही परिस्थितीमध्ये अनेक जण आमच्याकडे येऊन गेले, आम्ही नाही म्हणलं, आम्हाला फक्त सन्मानाची वागणूक मिळते, आम्ही मरेपर्यंत शिवसेनेमध्येच राहणार. नाहीतर काय चाललंय हो, कपडे बदलासारखं झालंय. सकाळी खडबडून बघावं वाटतंय व्हॉट्सअप तेवढ्याच वेळापुरतं, आज कोण कोण झक मारलंय.
आणि इकडं बसलं की निष्ठा निष्ठा, अरे कशाची निष्ठा, रातमीत कस कवाना निष्ठा. आणि म्हणून लोकांना आता फक्त सजग करायचं आहे. घरचं काय देत नाही ना, आपल्याला घरचं काय देत आहे का? अजिबात काय देत नाही. आपलं आपल्या देत दे 15 लाख टाक खात्यावर, 7 तारखेच्या अगोदर आमच्या प्रत्येकाच्या खात्यावर 15-15 लाख देतो म्हणले, टाक तुला मतदान. दिला का? अरे सगळ्या बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी आहे. अनेक विषय आहेत, अनेक मान्यवर बोलणार आहेत, मी हा खर्च घेतो. आणि म्हणून या निमित्तानं मी एवढंच सांगू इच्छितो की आता आपली पदाधिकाऱ्याची संख्या वाढली आहे. निवडून येण्याचं गणित, शिवसेनेचे गावागावामध्ये पदाधिकारी आहेत, बूथ प्रमुख आहेत, राष्ट्रवादीचे बूथ प्रमुख आहेत, काँग्रेसचे बूथ प्रमुख आहेत. प्रत्येक बूथला ह्या 3 पक्षाचे जर कार्यकर्ते तरी 6 पदाधिकारी एकेका बूथवर आपले तयार होणार आहेत. आणि या सगळ्याला जबाबदारी द्या. मग या भाषणात कोणी तर म्हणलं की आमच्या पुत्र कोणी आलंच नाही, आलंच नाही, तुमच्या पुत्र कोणीच नाही, तुम्ही सर्कलच्या बाहेर जायचंच नाही. ज्याची त्याला सर्कलची जबाबदारी द्या. किती जरी असेल तर तुम्ही तुमचं सर्कल सांभाळा, सर्कलच्या बाहेर तुम्हाला कुठं जायची गरज नाही. शिरूर अनपळच्या माणसानं इकडे देवणीकडे यायचं नाही आणि निलंग्यातला तिकडल्या औरादच्या माणसानं इकडे देवणीकडे यायचं नाही. ज्याच त्यांना आपलं आपलं घर सांभाळा. बरं, एवढे कार्यकर्ते आहेत, एवढे कार्यकर्ते आहेत, प्रत्येकाने आपलं आपलं घर जर सांभाळायचं काम जर केलं तर आपला उमेदवार 100% निवडून येणार आहे. आणि याचं भाग्य तुम्हा आम्हा सगळ्यांच्या नशिबी आहे. परिस्थिती चांगली आहे. आता मगा म्हणले ह्यांनी कुणी तर किती पैसे वाटले की काय, अरे पैसे आले तरी बी घ्या, पैसे आले तरी बी घ्या, पण हे हरामखोर पैसे देताना गप देत नाहीत. मीठ जुंधळे, मीठ जुंधळे एका हातात देणार आणि म्हणणार घी शपथ की तुम्हालाच मतदान करतो म्हणून शपथ घे म्हणते, पण मीठ जुंधळे जरी दिले तरी घ्या आणि मनातल्या मनात म्हणा उग उग म्हणाला आणि पैसे बी घ्या आणि मत मात्र हातावर करा, एवढीच विनंती करतो आणि 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.